नमस्कार, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना मिलिंद घाटे यांच्यातर्फे लाख लाख शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा आणि हार्दिक अभिनंदन. तुम्हाला सुख आणि समृद्धीचे आणि भरभराटीचे दिवस येवो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. बघा मित्रांनो, बघा आता जे आहे ना नवरात्र उत्सव चालू झालेली आहे. हा संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय आनंदाने हा उत्सव सादर केला जात जात आहे. बघा, नवरात्र उत्सव हे सादर करण्याचं म्हणजे किंवा एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना राहावं ह्या उद्देशाने आहे ना नवरात्र हा उत्सव संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि प्रत्येक तालुक्यामध्ये हा अतिशय आनंदाने हे उत्सव सादर केला जातो. हे नऊ दिवसाचा हा उत्सव असतो. ह्या ठिकाणी उत्सव म्हणजे एकमेकाबद्दल आपुलकीची प्रेमाची भावना राहावा, या उत्साहानं लोक एकत्र यावं, आनंदानं राहावं, हशी खुशीनं राहावं म्हणून हे उत्सव सादर केल्या जाते. हा उत्सव ह्या ह्या ठिकाणी घटस्थापना केल्या जाते आणि नऊ दिवस हा उत्सव संपूर्ण देशामध्ये सादर केला जातो. आणि हा बघा, ईश्वराने काही का असणार बाबा लोक कोणत्या ना कोणत्या गोष्टीमुळे एकत्र येतील या उद्देशाने आहे ना हा नवरात्र स्थापना केलेली आहे. नवरात्र उत्सव सादर करण्यात येत आलेले आहे. बघा, मी नवरात्राच्या उत्सवानिमित्त मी दोन गोष्टी बोलतोय की बाबा एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना राहावं, सर्व कुटुंब एकत्र राहावं आणि एकत्र हसत राहावं. आयुष्यामध्ये काही येत नाही. मी एवढंच म्हणतो, कोणाचे बंगले, गाड्या, प्रॉपर्ट्या काहीच येत नाही. हे बंगल्या, गाड्या, प्रॉपर्ट्या, हे पैसा हे आहे ना पायाखालची धूळ आहे. फक्त एकच जे काम असते की आपलं हे प्रेम, आपुलकी, माया ही असते. बघा, आपल्या आपल्या घरामध्ये सुखी संसार व्हायचा असेल तर तर बघा एकमेकाबद्दल आपुलकीची प्रेमाची भावना असायला पाहिजे. एकमेकाचा मान सन्मान आदर करायला पाहिजे. आजकाल जी बघा वाईट परिस्थिती झाली, आजकाल भावाला भाव ओळखायला तयार नाही, बहिणीला बहीण ओळ ओळखायला तयार नाही, स्वतःच्या आईवडिलाला लोक घराच्या बाहेर काढायला लागलेत. असं एवढं हे महाभयंकर संकट झालेले आहे. बघा, पहिले दोन हजार चौदाच्या पूर्वी जेवढं वा एवढी जेवढी माया होती, एवढी आपुलकी होती, सांगता येत नव्हते. ज्यावेळेस आपल्या पहिले पंधरा ते पंधरा दहा ते पंधरा वर्षापूर्वी जे आपल्या घरी जर बहीण आली असेल का काका आला असेल तर तिची जेवढी आपुलकीने तिचं स्वागत केलं जातं, आपुलकीची माया असते, आपुलकी एवढी माया असते. पण आता आपुलकी काही माया राहण्यात बघा, आज भावाला भाऊ ओळखणार तर नाही. आता लोक गावाकडे जे आहे ना, कोणी बहीण बहीण बी आणा माहेर जायला बी भिया लागलेले आहेत, कारण मानच नाही. कोणता भाऊ बी आदर करत नाही, कोणती भाऊ बी आदर करत नाही. म्हणून म्हणून बाई ब बहिणीसुद्धा भावाला भेटायला यायला तयार नाहीत. बघा मित्रांनो, तुम्हाला हात जोडून विनंती करतो, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आपले नाते जपा. तुमचा बंगला, गाड्या, काही प्रॉपर्टी येत नाहीत. मेल्यावर सर्व सोडून जावं लागते आणि मेल्यावर सोडून जावं लागते. काय असते मेल्यावर वरती गेल्यावर? फक्त प्रेम, आपुलकी एवढंच राहते. बघा मित्रांनो, हा कसा व्हिडिओ वाटला नक्की लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जा. असेच नवीन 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 ब्लॉग पाठवत जाऊ. Bye, okay.